महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं दोन हजार एकवीसमध्ये घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक अर्थात पी एस आय पदाच्या परीक्षेचा अंतिम निकाल अजूनही लागलेला नाही. अडीच वर्ष लोटली तरी पोलीस उपनिरीक्षक होऊ इच्छिणाऱ्या राज्यातील सहाशे सहा परीक्षार्थी निकालाची वाट बघत आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी राज्य लोकसेवा आयोगानं पी एस आय पदाची जाहिरात प्रसिद्ध केली. वेळापत्रकानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी पी एस आय पदासाठी पूर्व परीक्षा झाली. त्यानंतर नऊ जुलै दोन हजार बावीस रोजी मुख्य परीक्षा झाली. मुख्य परीक्षेनंतर दोन महिन्यात शारीरिक चाचणी होणं अपेक्षित होतं, पण तब्बल वर्षभरानं शारीरिक चाचणी घेण्यात आली. दोन ते दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान शारीरिक चाचणी परीक्षा झाली. त्यानंतर मुलाखती घेण्यासही उशीर झाला. जवळपास चार महिन्यांनी म्हणजे बारा ते वीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत मुलाखतीची प्रक्रिया पार पडली. उशिरा का होईना पण सर्व परीक्षा पार पडल्या. मात्र अजूनही राज्य लोकसेवा आयोगाकडून पी एस आय परीक्षेचा निकाल जाहीर झालेला नाही. दोन हजार एकवीसच्या पी एस आय परीक्षेचा अंतिम निकाल अजूनही जाहीर झाला नसल्यानं परीक्षार्थी विद्यार्थी तणावाखाली आहेत. एकीकडं प्रचंड कष्ट घेऊन अभ्यास केला, दुसरीकडं वय वाढत असल्यानं घरच्या मंडळींकडून लग्नासाठी दबाव वाढतोय, तर परीक्षेचा निकाल कधी लागणार याबद्दल विचारणा होतीये. त्यामुळं परीक्षार्थी मुलींचं मानसिक खच्चीकरण होतंय. दोन हजार एकवीसच्या पी एस आय परीक्षेचा निकाल तातडीनं जाहीर करावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. Kolhapur जिल्ह्यातील चाळीस परीक्षार्थी निकालाच्या प्रतीक्षेत आहेत.